सगळ्यात मोठं म्हणजे पेडगावला 1000 गाडी, 1013 गाडी होती.
बरोबर.
त्यात फर्स्ट टाईम मला वाटलं पण नव्हतं की एवढ्या मोठ्या अड्ड्यात मला गाडी हाणाय मिळेल. सीमेला एक नंबर तासाला आली गाडी, सगळ्या टॉपच्या गाड्या सीमेला होत्या. एक नंबर तासानं जवळजवळ छकड्या दीड छकड्यानं मी गाडी सीमेसाठी म्हणजे फायनलसाठी गाडी ठेवली.
ओके. ओके.
दुसऱ्या दिवशी सकाळी फायनल होतं. मी संध्याकाळी सांगितलेलं उद्या सकाळी मीच एक नंबर करणार.
वा, एवढा विश्वास होता.
हा, एवढा विश्वास होता, गाडीच पळत होती.
एवढा
आणि दुसऱ्या दिवशी एक अर्ध्या एक छकड्याने एक नंबर केला मी.
एक नंबर केला.
कोरेगावला मागल्या वेळी हिंद केसरीचं मैदान झालं, तिथं चिखले तेजान वाटेगावचा राजा ही सकट गाडी फायनलला ठेवलेली मी.
हां. हो. मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत आता हिंदकेसरी भय्या ड्रायव्हर वाटेगावकर, म्हणजेच आपले भय्या ड्रायव्हर. भय्या ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार. आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या गाड्या आपण केल्या आहेत आणि सगळ्यात पहिलं हिंदकेसरीचं ते मैदान आणि त्या मैदानामध्ये आपली गाडी पहिल्याच वेळेला पहिल्याच प्रयत्नात ती गाडी फायनलला राहिली, असं कुठलं मैदान?
फर्स्ट टाइम मी हंडवाडीला शाहीर सोडा गेलतो.
हम्म.
म्हणजे पहिल्यांदा मी सुट्टी मेकर होतो, शाहीर सोडा गेलतो.
हम्म.
तिथं पहिल्या गटात गाडी निघली, तिथं जो गाडीचं जो मोडलं, परत जो मोडल्यावर त्या बैला बिलाला जरा लागलं, परत इंजेक्शन ही डॉक्टर बोलवून केली ती.
हम्म. हम्म.
परत 33व्या गटात गाडी निघली 5 नंबर फाटीला.
हम्म.
गाडी झुपली बिपली सगळं झालं, पण गाडी ड्रायव्हरच कोण बसणार आणि समीर बाया पण तिथं नव्हतं ती. मग आमचं राहुल दादा इंजिनियर राहुल सावंगे तिथं होतं, ती मला म्हणलं बाई आता तूच गाडी हाण. मग गटाला गाडी मी लावली. मला वाटलं सेमीला कोणतरी दुसरं बसेल, पण सेमीला 7 नंबर फाटीला गाडी पब्लिकला आल्यावर गाडीतच कोण बसेना.
हम्म.
तिथं 7 नंबर फाटीवरून मी गाडी फर्स्ट टाईम म्हणजे फायनलला ठेवली आणि तिथं 3 नंबर केलता. तेव्हापासून मी गाड्या म्हणजे समीर बायांच्या गाड्या मी आणतो सगळ्या.
ओके. तुम्ही समीर भैयांच्या गाड्या आणतात, पण आता तुम्हाला म्हणजे समीर भैयांचे तुम्ही एकदम विश्वासू आहे की तुम्ही त्यांची गाडी करता.
हो,
अजून किती गाड्या मालकांच्या तुम्हाला एक म्हणजे विनंती असते की बाबा तुम्ही या, आमची गाडी पण करा?
विनंती म्हणजे मी समीर बायांचा मानके आणला, चिखलेचा तेजा आणला, परत मोठा सोन्या आणलाय, बरेच बैल आणले, शाहीर आणलाय, अशी ठराविक ठराविक सगळी मोठी बैल तेवढी सगळी आणले ते.
हां, केली तुम्ही.
हां,
ओके. आता अजून एक अशी कुठली गोष्ट आहे की त्या आता हांडेवाडीचं तर मैदान केलं, पण आता आपण बघतोय जसं जसं वर्ष बदलत चालतं बैलगाड्याचं पण वेगळं स्वरूप होत चाललं आहे.
हो हो.
काय बोलता त्याबद्दल? आणि आता आपण या बैलगाड्या क्षेत्रामधून ड्रायव्हर म्हणून आता आपण कसं असलं पाहिजे?
स्वरूप म्हणजे सगळ्यात मोठं म्हणजे पेडगावला 1000 गाडी, 1013 गाडी होती.
बरोबर.
त्यात फर्स्ट टाईम मला वाटलं पण नव्हतं की एवढ्या मोठ्या अड्ड्यात मला गाडी हाणाय मिळेल. मानिकन सरदार होता.
येस, माणिक आणि सरदार.
गटाला गाडी 5 नंबर तासावर निघली तर गाडीच्या मागे 6 ड्रायव्हर होतं, पण समीरबाई आणि राहुल दादा म्हणलं काय पण नाही की आमचा ड्रायव्हर गाडीत बसणार.
हम्म. हम्म.
तिथं गटच 2-3 छकड्यांना लावला. सीमेला एक नंबर तासाला आली गाडी, सगळ्या टॉपच्या गाड्या सीमेला होत्या. एक नंबर तासानं जवळजवळ छकड्या दीड छकड्यानं मी गाडी सीमेसाठी म्हणजे फायनलसाठी गाडी ठेवली.
ओके. ओके.
दुसऱ्या दिवशी सकाळी फायनल होतं. मी संध्याकाळी सांगितलेलं उद्या सकाळी मीच एक नंबर करणार.
वा, एवढा विश्वास होता.
हा, एवढा विश्वास होता, गाडीच पळत होती.
एवढा
आणि दुसऱ्या दिवशी एक अर्ध्या एक छकड्याने एक नंबर केला मी.
एक नंबर केला.
हां.
ओके. बोला.
परत कोरेगावला मागल्या वेळी हिंद केसरीचं मैदान झालं, तिथं चिखले तेजान वाटेगावचा राजा ही सकट गाडी फायनलला ठेवलेली मी.
हां. ओके.
म्हणजे जेवढे जेवढे मोठे मैदान आहे तेवढ्या प्रत्येक मोठ्या मैदानात माझी एकतर गाडी फायनलला असत्या.
फायनलपर्यंत असते. दादा, मला आता एक गोष्ट सांगा की म्हणजे आपली मेहनत आणि फायनलला जाणं, पण त्याचबरोबर एका बैलगाडी मालकाने दिलेला विश्वास आणि त्याच्याहून आपला त्या बैलावर असणारा विश्वास, त्याच्यावरचे असणारा प्रेम, काय बोलता त्याबद्दल?
मालकाचा तर विश्वास 100% पाहिजेच ड्रायव्हरवर, आणि बैलानं 95% काम केलं पाहिजे, ड्रायव्हरचं फक्त 5% काम आहे.
बरोबर. बरोबर.
कारण की बैल पाहिला तर ड्रायव्हर गाडी लावू शकतोय, नाहीतर मग काय ड्रायव्हर हाणाय ते करणारच, असा विषय आहे.
बरोबर. बरोबर. Yes
बैलानं ड्रायव्हरचे साथ आणि सुट्टी मेकरांनी सवय ही गाडी सोडली की गाडी 100% फायनलला राहणार म्हणजे राहणारच.
yes yes yes. माझा शेवटचा प्रश्न भैया ड्रायव्हर, काय आता वाटतं तुम्हाला ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये स्पर्धा खूप अजून पारदर्शक व्हायला पाहिजे, याच्यासाठी काय प्रयत्न असायला पाहिजे?
प्रयत्न म्हणजे आता काय झालं तुम्हाला सांगतो, बैलगाडीवाल्यांचं म्हणजे एकजूट होईना झाली ती, त्यामुळं जरा स्पर्धेला हे होतंय. नाहीतर एकजूट झाले तर अजून स्पर्धा जास्त चांगली होणार, असा विषय आहे.
ओके. तर दादा, आता तुम्हाला पण जायचं असेल आता बैल झोपायला, तर तुमची हीच मेहनत आणि ह्या महादेवाच्या नंदीची जी सेवा आहे अशीच राहू दे आणि उत्तरोत्तर अजून चांगले चांगले हिंदकेसरीचे किताब तुमच्या नावावर येऊ दे, अशी मी देवाला प्रार्थना करतो आणि ह्या महादेवाच्या नंदीकडे मी प्रार्थना करतो.
हो हो,
धन्यवाद.
धन्यवाद.